तरी आंब्याची संख्या किती मिळते तुम्हाला?
तरी आंब्याची संख्या एका झाडाला नाही म्हणलं तरी 2000च्या जवळपास आंबा निघतो.
2000. आता हे शेतकरी मित्रांनो, ही जर तुम्ही बघितलं, ही जुन्या पद्धतीचा आंबा आहे. आता 2000 म्हणले जातात, पण लक्षात घ्या आता बाहेर नियोजन काय केलं पाहिजे. आता लक्षात घ्या, ही आपला ज्या मोहर आलेला आहे, प्रत्येक आंब्याला मोहर येतो. तुम्हाला आता मोहर जास्त कसा काढता येईल आंब्याचा? आता काय काय झाडाला मोहरच लागत नाही, काय काय वर्ष 2 वर्षांनी लागते, कोणा 3 वर्ष लागते.
हा नाही लागत. 2 वर्ष कधी एक वर्ष आड लागते.
आता तसं नाही. आता जर तुम्ही बघितलं नीलम सारखे जात असेल, तुमची तोतापुरी असेल, जर वर्षी तुम्हाला बाहेर काढता येईल जेनेटिकल जर तुम्ही नवीन वाण घेतले तुम्ही, तर नवीन जाती जर लावली तर आता लक्षात घ्या, आता बाहेर तुम्हाला जास्त काढायचं, तुमची नवीन लागवड आहे तर तुम्हाला बाहेर लवकर काढायचं असलं तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्व तुमचं खताचं नियोजन चांगलं पाहिजे.
हम्म. हा हा
त्यामध्ये तुम्हाला 10-26, आता लक्षात घ्या, आंब्याला कोणी खत वापरत नाही, तुम्ही टाकले खत आतापर्यंत, परंतु लक्षात घ्या, एक झाड आहे, या झाडाला खताचं सुद्धा नियोजन अत्यंत महत्वाचं आहे.
नाही बाबा, नाही कधीच नाही.
तुमच्या आंबा ज्यावर नवीन लागवड असेल तर मी 10-26 सारखे खत टाकू शकतो, 12-32 सारखे खत टाकू शकतो. त्यानंतर तुमच्या 6 महिन्याच्या पुढे खत एखादं झाड झालं तर तुम्हाला छाटणी पहिली घ्यायची तुम्हाला, कारण जर तुम्ही नर्सरी आणल्या, नर्सरी ऑलरेडी छाटणी केलेली असते जर 1 वर्षाचं पीक असेल तर.
घ्यावंच लागते.
आता एक छाटणी घ्या, नंतर तुम्हाला खत टाकल्यानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला फवारणी तुम्ही बुरशीनाशक आणि कीटकनाशक साधं गोंगणसाठी घ्यायचे तुम्हाला आणि बुरशीनाशक साधं कंटिन्यू घ्यायचे तुम्हाला झाडासाठी.
हम्म.
आता बहारासाठी सगळ्या लक्षात घ्या, बहार हा का गळ होती बहाराची? बहाराचे 2 कारण आहेत गळ होण्याचे. तुमच्या जर रानाला जास्त पाणी दिलं तुम्ही, त्या आंब्याच्या झाडाला जास्त दिलं तर बहार जास्त गळ होती, बरोबर आहे काही?
जास्त वेळ होत. हो होते.
दुसरं सगळ्यात लक्षात घ्या, जर तुमचे रसशोषक किडे असतील तुमच्या सगळ्यात, आता रस मावा असेल, तुडतुडा असेल, थ्रिप्स असेल, हे तुमचा रस या आंब्यातला शोषला जाते.
हम्म.
आंब्याचा रस शोषल्यानंतर ती गळ होती या बहाराचे. बस बहाराची गळ झाल्यानंतर ते आपलं पूर्ण बहारच गळून गेला की आपल्याला आंब्याचं उत्पादन मिळत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, ह्याच्यावर तुम्हाला फवारणी करणार, आता तुम्ही फवारणी केली का आतापर्यंत कधी?
नाही कधी केली.
परंतु शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण कुठलंही झाड असो, आंबा असो, पेरू असो, कुठलंही झाड असो, त्याच्या बहाराचं नियोजन करताना तुम्हाला फवारणी घ्यायची. आता ही बहाराचा चांगला आपल्याला राखायचं असतं, लक्षात घ्या, फक्त कुठल्याही झाडाचे बघितलं तुम्ही 70% जर 100% बहार तुमच्या झाडाला झाला तर 30% नॅचरल गळ असते, नॅचरलपणे 30% गळ होती तुमची.
हा
परंतु जे 70% असते तुमची, आता लक्षात घ्या 30% ऑलरेडी झाडाला आंब्या राहतोच तुमचा, त्याला तुम्ही फवारलं नाही फवारलं तर 30% राहते, 30% कुठे जातं.
राहत नाही बाबा, काहीतरी 30% तर कुठं जात नाही.
परंतु जर तुम्ही जर फवारणी केली ते 60% होते, ते 60% जर तुमची आंब्याची संख्या वाढली तर तुमचं उत्पन्न वाढत आहे. तुमच्या रानात झाड आहे त्या झाडाचं आपलं उत्पन्न मिळते.
हम्म.
आता याला बहाराला फवारणी करताना काय काय घेतलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं लक्षात, सगळ्यात बहार जे रसशोषक किडे आहेत त्यासाठी तुम्हाला इस्टा एक्स म्हणून प्रोडक्ट आहे, ही गॅस पॉयझन आहे, जे की आंब्यावर जेवढं मावा असेल, तुडतुड असेल, सगळं गळून गळून जातं आणि त्या आंब्याचा बहाराच आपल्याला थांबवता येते.
हा थांबवते.
त्याच्यानंतर तुम्हाला जे फुलगा जे साईज चांगली बनवायची आंब्याची आणि लवकर त्या बहाराचं आंब्यामध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तुम्हाला ब्रँड SL वापरायचं. तुम्हाला पंपाला 10 मिली फक्त घ्यायचे तुम्हाला, हे पंपाला जर तुमचा 20 असेल 40 मिली घ्यायचे तुम्हाला.
त्याच्यानंतर तुम्हाला बुरशीनाशक, जर तुम्हाला बुरशीनाशक सगळं कंपल्सरी घ्यायचं, बुरशीमुळे सुद्धा आंब्याची गळ होऊ शकते. जर बुरशी झाली तर तुम्हाला व्हॅरिस म्हणून प्रोडक्ट भेटतं तुम्हाला, नसेल तर कार्मेन म्हणून भेटतं तुम्हाला. जर तुम्हाला कुठल्याही कंपनीचे वापरायचं तर हे जे तुम्हाला औषध सांगतो हे प्रॅक्टिकली शेतकऱ्यांनी वापरलेले आहेत, ह्याचा अनुभव शेतकऱ्यांनी वापरले, चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांनी वापरले, त्याच्यामुळे तुम्हाला हे औषधे रेफर करत असतो मी. जरी तुम्ही कुठलेही औषध वापरत असाल तर नक्की मला त्या कुठल्या कंटेंटचं वापरता तुम्ही नक्की सांगा. असं काय नाही की तुम्ही कुठलं वापरा पाहिजे. यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, आता कल्टर काही जण वापरतात, कल्टर सुद्धा वापरू शकता तुम्ही. नसेल तर तुम्हाला खताचा डोस आणि वरची फवारणी व्यवस्थित घ्या. जर तुम्हाला अजून ह्याच्यावर माहिती पाहिजे असेल तर नक्की आपल्या डिस्क्रिप्शन किंवा माझा नंबर आहे, तुम्हाला आधी बहाराचं नियोजन कसं केलं पाहिजे, कुठले खत वापरलं पाहिजे, तुमची नवीन बाग असेल त्याला कुठली फवारणी घेतली पाहिजे, जेणेकरून तुमच्या आंब्याची संख्या जास्त मिळेल आणि आपल्या एक शेतकऱ्यांना अनुदान मिळेल. आता आंब्याचं अनुदान जर तुम्हाला म्हणलं तर 100% अनुदान कसं मिळवायचं ह्यासाठी तुम्हाला महाडीबीटी अंतर्गत ऑनलाईन अर्ज करायचा. तुम्हाला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला 100% अनुदानामध्ये जेवढे झाडे तुमच्या एकरमध्ये बसते, हेक्टरी अनुदान तुम्हाला आहे किंवा एकरचं तुम्ही लावू शकता. कमीत कमी 20 गुंठ्यात तुम्हाला करायचे.
20 गुंठे.
20 गुंठ्याच्या पुढे तुम्ही जर केलं तर तुम्हाला अनुदान काढता येत, पण 20 गुंठ्याच्या आतमध्ये असं तर अनुदान काढता येत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो 100% तुम्हाला अनुदान चांगलं घेऊ शकता, त्याचबरोबर बाहेर चांगले आंबेही मिळू शकता, त्याचबरोबर आपले बाग करू शकता. आणि त्या ह्या जर शेतकरी बघितलं अजून त्यांची प्रगतशील शेतकरी लक्षात घ्या, ही त्यांनी रान पडीक ठेवलं नाही, त्यांनी ऊस हे आंतरपीक घेतले, एक तर ऊसाचं उत्पादन मिळणार, नंतर आंब्याचं मिळणार. अशा प्रकारे दुहेरी पद्धत शेती करण्याची परत करा, आंतरपीक करा, त्याचबरोबर तुम्ही अशा प्रकारे बागामध्ये सुद्धा संगोपन करा, बागाचं नियोजन चांगलं करा. आज आपल्या सुधारित तंत्र या युट्यूब चॅनलला आपल्या महत्वाचा त्यांनी वेळ दिला आपले प्रगतशील शेतकरी, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.